नमस्कार, Business Mantra मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव दिगंबर गायकवाड, मी पुण्यावरून आहे. समोर जे पाहतायत हे आहेत नवरात्री स्पेशल दिवा. संपूर्ण काळ्या पाषाणपासून हे दिवे बनवलेले आहेत. नवरात्रीसाठी खास डिझाईन करण्यात आलेले आहेत. हे समोर जे दिसत आहेत हे मोठ्या आकाराचे हे सहा इंची दिवे आहेत. पूर्ण काळ्या पाषाणपासून बनवलेले आहेत. कम्प्लिटली हा दगड आहे, जो दगड मूर्तीसाठी वापरला जातो तोच दगड याच्यामध्ये वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये हा सहा इंची दिवा आहे आणि याच्यामध्ये किती डीप स्टोरेज आहे बघा. हा कम्प्लिटली सहा तास चालतो एकदा लागवड केल्यानंतरनं. हा झाकणसुद्धा त्याला दिलेला आहे. ठीक आहे, वात लावण्याची सिस्टम बघू शकता, खूप छान पद्धतीने दिलेली आहे. तर हा नवरात्र स्पेशल दिवा आहे. बऱ्याच लोकांनी ऑर्डर दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिली आहे त्यांचे डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ कम्प्लिटली बघा. त्याचबरोबर हा आहे चार इंची दिवा, हा सुद्धा खोलगट आहे. हा एकदा लावला की सहा ते सात तास चालतो. हा सुद्धा दिवा महादेव पिंडीच्या आकारात दिलेला आहे. एकदा लावला की सहा ते सात तास चालतो. ही आहे पंती जोडी. रेग्युलर यूजसाठी दरवाजाच्या बाहेर दररोज संध्याकाळी लावण्यासाठी ही पंतीची जोडी आहे. उमऱ्याच्या दोन्ही बाजूला, चौकटीच्या दोन्ही बाजूला बाहेर लावू शकता. अशा पद्धतीचे दिवे आहेत. चला तर बघूयात आपण की ज्याने ज्याने ऑर्डर दिलेली आहे त्यांनी कोणकोणत्या भागातून ऑर्डर दिलेली आहे आणि काय काय ऑर्डर दिलेलं आहे. हे आहेत सुनील सर पुण्यावरून. हे गव्हाणे सर आहेत सिल्लोडवरून. हे अरुण सर आहेत निफाड नाशिकवरून. हे सचिन जोशी सर आहेत पुण्यावरून. हे विलास सर आहेत तेलंगणावरून. ह्या सावित्रीताई आहेत ठाण्यावरून. हे कौशिक परमार सर आहेत मुंबईवरून. ह्या रश्मीताई आहेत पेन रायगडवरून. आणि हे अनिल कोळी सर आहेत कर्नाटकावरून. तर अशा पद्धतीने तुम्ही बघितले ज्यांनी मागच्या दोन दिवसामध्ये ऑर्डर दिलेली आहेत. सहा दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता नवरात्री स्पेशल, मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर भरपूर असा छान रिस्पॉन्स आलेला आहे. अजून बरेच जण देत देत आहेत ऑर्डर, त्यांचीसुद्धा ऑर्डर ह्या आज उद्यामध्ये डिस्पॅच होतील. तर ज्यांना ज्यांना हे दिवे लागणार आहेत नवरात्री स्पेशल दिवा, त्याचबरोबर हे सगळे रेग्युलर दिवे, तर त्यांनी वरती स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवरती नंबरवरती तुम्ही डायल करायचं आहे, आपली ऑर्डर निश्चित करायची आहे. ऑर्डर करण्यासाठी आपला संपूर्ण पत्तावरील फोन नंबरवरती पाठवायचा आहे आणि पेमेंटसुद्धा करायचं आहे. ज्यांना कॅश ऑन डिलिव्हरी हवी आहे ते पंचवीस टक्के अमाऊंट सुरुवातीला भरून, म्हणजे दोनशे रुपये भरून तुम्ही ॲटलिस्ट बुकिंग करून तुम्ही बाकी बाकीची अमाऊंट जी आहे ते कॅश ऑन डिलिव्हरी करू शकता.